गेली दोन वर्ष कोविडच्या प्रादुर्भावामुळे हनुमान जयंती साजरी होऊ शकली नाही, परंतु यावर्षी नांदुरा शहरात मोठी हनुमानजींची एकशे पाच फूट मूर्ती उभारणारी संस्था श्री तिरुपती बालाजी संस्थान व हनुमान भक्तांतर्फे हनुमान जयंती जल्लोषात साजरी करण्याचे नियोजन करण्यात आले आहे. जयंती उत्सवाचे नियोजन खालीलप्रमाणे राहील. सकाळी सहा वाजता कलश स्थापना, हनुमानजींची अर्चना पूजा, एक हजार आठ पानाने पूजा, पंचामृत अभिषेक. सकाळी दहा वाजता हनुमानजीला एकशे आठ फूट उंचीचा हार माल्यार्पण. सकाळी साडेदहा वाजता होम हवन, दुपारी दीड वाजता महाप्रसाद, दुपारी चार ते रात्री नऊ पर्यंत मिरवणूक, मिरवणुकीमध्ये वारकरी बंधूंची दिंडी, हनुमानजींच्या वेशात लहान मुले, मुलीचा आगळा वेगळा लाठीकाठीचा कार्यक्रम असे जयंती उत्सवाचे नियोजन आहे. पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.